मथुरेच्या कारागृहामध्ये जन्माला आले. वसुदेवजींच्या माध्यमातून गोकुळामध्ये आले. सगळं गोकुळ आनंदाने न्हावून निघालं. तुकोबा या प्रसंगाचं वर्णन करतात, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. सगळं गोकुळ आनंदाने न्हावून निघालं. नंद महोत्सवाला सुरुवात झाली. भगवान शुकदेवजी महाराज राजा परीक्षितीला कथा सांगतात, राजन, दिवस कधी उगवतो आणि रात्र कधी होते कळतच नाही. गोकुळातले सगळे लोक भगवान कन्हैयाचा जन्म सोहळा साजरा करतायत. भगवान अष्टमीच्या दिवशी प्रगट झाले. एकादशीचा दिवस आहे.
बघ.
कैलास पर्वतावर भगवान शंकरजी महाराज समाधीस्थ. भगवंताची समाधी उत्थान झाली आणि नंदी बाबांनी समाचार सांगितला, बाबा तुम्हाला काय माहित आहे? तुमचा आराध्य भगवान कन्हैया बाल रूपामध्ये प्रकट झाले. बातमी ऐकल्याबरोबर आमच्या भगवान शंकराला अतिशय आनंद झाला. भगवान शंकर म्हणतात, मला त्या कन्हैयाच्या बाल रूपाचं दर्शन घ्यायचंय. नंदी भगवंतांनी सांगितलं, चला मग गोकुळामध्ये हजारो लोक दर्शनाला येत आहेत, तुम्ही सुद्धा चला.
हाँ हेलो भैया.
पण एक अडचण आहे. कोणती? बाबा, या अवतारात जर तुम्ही येसाल, राजाचं घर आहे तिथं कोणी येऊ देणार नाही. एवढा मोठा गळ्यामध्ये भला सर्प, अंगाला राख लावलेली, वाघाचं कातड नेसलात, हत्तीचं कातड पांघरलात, तुम्हाला कोण येऊ देईल तिथं? एक काम करा, काही वेळापुरता अवतार बदला. भगवान शंकरांनी सांगितलं, नंदी, देवाकडे जाताना माणूस अंगावर काय घालून गेला याला महत्व नाही, अंतकरण कसं आहे याला महत्व आहे. तुम्ही वस्त्र बदललेत, वस्त्राला काही किंमत नाही. भगवान परमात्मा अंतकरणाचा विचार करतो. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. भगवान परमात्मा अंतकरणाचा विचार करतो. म्हणून मी नाही बदलणार माझं रूप, मी जसा आहे तसा परमात्म्याला माझा स्वीकार करावा लागेल. नंदी भगवान म्हणतात मग या अवतारात कोण येऊ देईल आपल्याला तिथं, पाहू प्रयत्न करून. भगवान नंदीला सोबत घेतलं आणि आमचे भोले बाबा गोकुळामध्ये आले. एका हातात त्रिशूळ आहे, एका हातामध्ये डमरू आहे, तिसऱ्या डोळ्यामध्ये अग्नी आहे, गजचर्म पांघरलेले, व्याघ्र चर्म नेसलेले. असा बाबा त्या ठिकाणी गोकुळातल्या गल्लीनं फिरायला लागला.
आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला, आज गोकुल की गलियों नाच जोगी मतवाला,
आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला, आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला.
छम छमा छम नाचे जोगी नंद जी के आंगन में, नंद जी के आंगन में, नंद जी के आंगन में।
नंद जी के आंगन में,
आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला, आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला,
आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला, आज गोकुल की गलियों में नाच जोगी मतवाला. जय हो.
शैली चुंगी हाथ लिए और डमरू त्रिशूल लिए,
और डमरू त्रिशूल लिए, और डमरू त्रिशूल लिए.
छमक छमा छम नाचे जोगी नंद जी के आंगन में, नंद जी के आंगन में, नंद जी के आंगन में। पग में घुंघरू छम छम.